सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
सरकारी रुग्णालयात रुग्णांची गैरसोय होत असल्याने खाजगी दवाखाने जोमात. मुरबाड तालुक्यातील सरकारी रुग्णालयात रुग्णांची गैरसोय होत असल्याने खाजगी दवाखान्यात मोठ्या प्रमाणात लुटमार झाली आहे. याकडे आरोग्य अधिकारी लक्ष देणार का? सध्या मुरबाड तालुक्यात लहान मुलांना तापाची साथ पसरली असून या संधीचा फायदा हे खाजगी दवाखाने घेत असतात. त्यामुळे शासनाने यांच्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मुरबाड तालुक्यातील मुरबाड, म्हसा, टोकावडे, धसई, सरळगाव, शिवळे, खेवारे, न्याहाडी, तळेगाव, उमरोळी, मोरोशी, तुळई तसेच देहरी यासारख्या मोठमोठ्या बाजारपेठामध्ये आपली दुकाने थाटली असून गरीब, दुबला, आदिवासी, कातकरी या लोकांकडून एक सुई मारली की सत्तर तर एक सलाईन लावली तर साडेतीनशे रुपये इतकी लुटमार चालली असून वैद्यकीय अधिकारी यांच्याबरोबर साटेलोटे असल्याचे चित्र उघडकीस आले आहे. या लुटमार करणाऱ्या खाजगी रुग्णालयांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामान्य जनता करत आहे. याची लवकरात लवकर तपासणी करावी अशी मागणी होत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भंगे, मुरबाड. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.